स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीत आता आमची तयारी पूर्ण आहे. तयारी रोजच असती, त्याच्यामुळं ज्या कधी जरी निवडणुका लागल्या तर आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवर मग नगरपालिका असन, तुमची महानगरपालिका असन, पंचायत समिती असन, जिल्हा परिषद असन, या महायुतीच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही.
एकीकडे विरोधकांनी बोगस वोटरच्या नावावर निवडणूक पुढे ढकलावी असा आरोप केला आहे.
मला एक सांगायचं आहे की आता विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांच्या लक्षात आलं की संस्था आपल्या ताब्यात येत नाही, म्हणून कुठंतरी बहाणा करायचा, निवडणुका पुढं घ्या, मा बोगस मतदार आहे. त्यांनी बोगस मतदार शोधले पाहिजे आणि सांगितलं पाहिजे इथं बोगस आहे म्हणून. नुसतं बोगस मतदार आहे, बोगस मतदार आहे, बोगस मतदार कोणी केले हे बघितलं पाहिजे. म्हणून मला सांगायचं आहे की त्यांच्या लक्षात आलं की आता आपल्या संस्था ताब्यात येत नाही, म्हणून कुठंतरी आता त्यांना सांगायचं आहे की बाबा बोगस मतदार आहे, म्हणजे आतापासूनच सांगून ठेवायचं की बोगस आहे. मग संस्था ताब्यातून गेल्या का माझं यांचं बोगस मतदान होतं म्हणून संस्था यांच्या ताब्यात आल्या.
तिसरा असा प्रश्न आहे की जयंत पाटलांनी आज असा आरोप केला आहे की पैठण मतदारसंघात बावीस हजार मत मतदार जे आहेत ते दुसरीकडचे आहेत आणि त्या जोरावर आमदार निवडून येतो.
मला एक सांगायचं की पैठण मतदारसंघातले जे मतदार आहे ते कोणी जालन्याला राहतं, कोणी संभाजीनगरला राहतं, कोणी मुंबईला, कोणी पुण्याला, हे जे काही कोणी नोकरीच्या निमित्तानं गेलं, कोणी व्यवसायाच्या निमित्तानं गेलं, ते मतदार आणलेले आणि मतदान त्यांना आणून मतदान करून घेतलेले. बोगस कोणते? जसं आता कोकणातले मतदार हा सगळा मुंबईत राहतो आणि ज्यावेळेस निवडणुका असतात मुंबईतून ते गावाकडे मतदानाला जातात, त्याच्यात बोगस काय? त्यांनी सिद्ध करावं बोगस आहेत. आमची चौकशीला जा आम्ही सामोरं जायला तयार आहे.